झालेली घटना अतिशय दुर्दैवी आहे, परंतु त्यापेक्षा दुर्दैव दुसरं मोठं की हे विरोधक जे आहेत त्याचं राजकारण करू लागले, त्याचं राजकारण करून आंदोलन पेटवू लागले. रेल्वे रास्ता रोको, रेल्वे रोको केलं, सात आठ तास रेल्वे रोको. माझ्या बहिणींनो, आपल्याला मी सांगू इच्छितोय, पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार त्यांच्याकडे ताबडतोब आंदोलनकर्त्यांकडे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे बॅनर कसे आले? लगेच त्याच्या विरोधामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना नको, आम्हाला सुरक्षा पाहिजे. अरे सुरक्षा देण्याची जबाबदारी पण आमची आहे. आणि म्हणून हे सगळं जे काय पोलिसांच्या माध्यमातून ज्या काही माहिती समोर येते, हे अशा प्रकारचं राजकारण तुम्ही करू नका. अशा प्रकारच्या राजकारणामुळे या महाराष्ट्रातलं वातावरण खराब होईल, दूषित होईल.